मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये आपल्याला आता कळलंच आहे की वैभवने जो निर्णय घेतला आहे त्यामुळे त्यांनी स्वतःच्याच टीमशी वैर घेतल्यासारखं झालेलं आहे इथे, कारण त्यांनी आर्याला सेव्ह केलं आहे आणि इथे अभिजितला नॉमिनेट केलं आहे. तर यावर बऱ्याचशा टीका घरामध्ये सुरू आहे आणि या सगळ्या टीकांमध्ये सध्या अंकिता मात्र खूप खुश आहे, कारण इथे आर्याने केले होते उपवास आणि तिचा जो उपवास सोडायचा दिवस होता त्याच दिवशी नेमकी ती सेव्ह झाली आहे. तर इथे अंकिताने तिला म्हटले आहे की तुला नवस तुझा पावलेला आहे. तर मित्रांनो, इथे अंकिता खूप खुश दिसत आहे कारण आर्या सेव्ह झाली आहे, तिच्या टीममधलीच एक मेंबर आहे, त्यामुळे अंकिताला खूप छान वाटले आहे. त्याचबरोबर आता अभिजीत नॉमिनेटेड आहे, तर आता अभिजीतचा गेम कसा चालणार आणि इथे पुढे पुढे काय होणार आहे हे सगळं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि त्याचबरोबर तुमची मतं मात्र आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळू द्या.